अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीला नेहमीच वाटत असतं की माझ्याकडे पैसा असावा, माझ्या घरामध्ये माझ्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीकडे पैसा असावा, माझ्या घरात कधीच दारिद्र्य नसावं, माझ्याकडे कधीच गरिबीने येऊ नये, माझ्या आयुष्यात असणारी धनाची समस्या ही पटकन दूर व्हावी आणि माझ्या आयुष्यात मला जेवढा हवा ना तितका पैसा मिळावा. आपल्या प्रत्येकाला वाटत असतं. त्यासाठी आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, दिवसभर राबतो, सगळं करतो, पण तरीही पैसा येतच नाही, गरिबी कमी होतच नाही, दारिद्र्य आपला पिछा सोडतच नाही. ज्यांच्या आयुष्यात ही समस्या असेल की ताई आमच्याकडे पैसाच नाही आहे, पैशांची समस्या दूरच होत नाही आहे, गरिबी संपतच नाही आहे, अशा प्रत्येक व्यक्तीसाठी आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेले आहे एक अत्यंत प्रभावी उपाय. आज श्रावणातील या मंगळवारच्या दिवशी, नाही या मंगळवारी शक्य तर अगदी पुढच्या मंगळवारच्या दिवशी जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. कुठल्याही मंगळवारच्या दिवशी जर तुम्ही धनप्राप्तीसाठी चहूबाजूने आपल्याकडे पैसा आकर्षित होण्यासाठी, पैशांची प्रत्येक अडचण दूर करण्यासाठी, कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी हा एक उपाय जर तुम्ही केला तर तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही, कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळाल्याशिवाय राहणार नाही. कितीही गरिबी असेल, कितीही दारिद्र्य असेल ते संपेल. मनात असणारी कठीण इच्छा पूर्ण होईल, कर्जातून मुक्तता होईल, पैसा येत जाईल आणि तुमची आर्थिक समस्या जी आहे ना ती सुटत जाईल. हा एकच उपाय, मंगळवारचा हा एकच उपाय तुम्हाला तुमच्या आयुष्यात बक्कळ धन मिळवून देईल. बघा, खूप प्रभावी उपाय आहे. जो उपाय श्रावणातील प्रत्येक मंगळवारी मी स्वतः करते. बऱ्याच आपले जे सबस्क्रायबर लोक आहेत त्या बऱ्याच लोकांना पर्सनली मी जो उपाय सांगितलेला आहे तोच मी आपल्या चॅनलवरती आज सगळ्यांना हा उपाय सांगणार आहे. आता हा उपाय मंगळवारी तुम्ही सकाळपासून रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात करू शकता. या उपायासाठी काय करायचं आहे, सगळ्यात पहिले देवघराच्या समोर, आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा. तुपाचा तेलाचा कुठलाही दिवा चालेल. माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल तिथेच हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. यानंतर आपल्याला एक रुपयाचा किंवा कुठलाही एक सिक्का घ्यायचा आहे. माता लक्ष्मीच्या समोर तुम्हाला एक छोटी प्लेट ठेवायची आहे आणि त्या प्लेटमध्ये हा एक रुपयाचा सिक्का तुम्हाला ठेवायचा आहे. जो सिक्का ठेवलेला आहे त्या सिक्क्यावरती तुम्हाला थोडंसं पाणी, थोडंसं तुम्हाला त्याच्यावरती दूध, पुन्हा थोडंसं पाणी घालून त्या सिक्क्याला स्नान घालून घ्यायचं आहे. आता हा जो सिक्का आहे तो स्वच्छ कापडाने तुम्हाला पुसायचा आहे. आता हा सिक्का घेऊन जायचं तुळशीजवळ.
हा सिक्का देवघरात स्नान घालून तुळशीजवळ घेऊन जायचा आणि माता लक्ष्मीच्या समोर लावलेला शुद्ध तुपाचा सिवा तुपाचा जो दिवा आहे तो सुद्धा उचलून तुळशीजवळ घेऊन जायचा. आता तुळशीजवळ गेल्यानंतर जी तुळशीची माती आहे जी तुळशीची माती आहे ती थोडीशी बाजूला करायची. तुळशीच्या खोडाजवळ हा एक रुपयांचा सिक्का गाडायचा. एक रुपयांचा सिक्का, त्याच्यावरती थोडी पिवळी मोहरी, त्याच्यावरती एक हिरवी वेलची, एक लवंग आणि त्याच्यासोबत तुम्हाला घालायचा आहे एक चिमूटभर हळद. ठीक आहे, एवढं सगळं साहित्य त्या एक रुपयाच्या सिक्क्यावर घातल्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला माती घालायची आहे. मातीने हा सिक्का व्यवस्थित तुम्हाला पुन्हा दाबायचा आहे त्या तुळशीच्या खोडाजवळ. आणि हा जो शुद्ध तुपाचा दिवा तुम्ही तिथे लावलेला होता तर तो शुद्ध तुपाचा दिवा जो आहे तो आता त्या सिक्क्यावरती ज्यावर सगळ्या वस्तू आपण ठेवून दाबलेला आहे त्याबरोबर त्याच जागी हा शुद्ध तुपाचा दिवा तुम्हाला त्याच्यावर ठेवायचा आहे. एवढा करून झाल्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे. लाल पिवळा कलावा किंवा फक्त लाल धागा घेतला तरीही चालेल. जो धागा घेतलेला आहे त्या धाग्याला तुम्हाला सात अख्खे लवंग बांधायचे आहेत. एक एक करत पहिलं लवंग, दुसरं लवंग, तिसरं लवंग, चौथं, पाचवं, सहावं, सातवं, सातही लवंग धाग्याला बांधत असताना गायत्री मंत्र म्हणायचा आहे. माता लक्ष्मीचा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. गायत्री मंत्र येत नसेल तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हटलं तरीही चालेल. माता लक्ष्मीची कुठलीही एक सेवा करायची, सात लवंगा धाग्याला बांधायच्या आणि हा सात लवंग बांधलेला जो धागा आहे हा धागा तुम्हाला त्या तुळशीच्या बुडाला बांधायचा आहे. जिथे शक्य असेल तुळशीच्या बुडाला असेल, फांदीला असेल, कुठेही चालेल, फक्त त्या तुळशीला स्पर्श होईल अशा पद्धतीने सात लवंगांचा हा धागा तुळशीला बांधायचा. एकदा, दोनदा, तीनदा, जेवढा मोठा धागा असेल तर तुम्हाला तसा तो गुंडाळून व्यवस्थित ॲडजस्ट करायचा आहे आणि शेवटी तुम्हाला गाठ मारायची आहे. शेवटी गाठ मारायची आहे. तुळशीला नमस्कार करायचा आहे. माता लक्ष्मीचं स्मरण करून घरातील दारिद्र्य दूर होण्यासाठी आणि पैशांची समस्या कायमची संपण्यासाठी प्रार्थना करायची आहे. इतकं करून झाल्यानंतर तुम्हाला घरात जायचं आहे. ठीक आहे, आता काय करायचं, समजा या मंगळवारी हा उपाय तुम्ही केला तर तुम्हाला सलग एकवीस दिवस त्याच ठिकाणी तुपाचा दिवा लावायचा आहे. सलग एकवीस दिवस, आज लावला उद्या परवा एरवा, असं सलग एकवीस दिवस त्या एकाच ठिकाणी त्याच सिक्क्यावर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. या एकवीस दिवसांमध्ये तुम्हाला जसा अनुभव येत जाईल, जसं तुमच्याकडे धन येत जाईल, प्रत्येक स्टेप बाय स्टेप. समजा हा उपाय केला आणि दुस पुढच्या दोन दिवसात माझ्याकडनं एका व्यक्तीने पैसे घेतलेले होते ते मला पुन्हा दिले, तर तुम्हाला तुळशीला जे लवंग बांधलेले आहेत धाग्यात त्यातील एक लवंग काढायचा आहे आणि तो जो दिवा तुम्ही तिथे लावणार आहात तुळशीच्या समोर संध्याकाळी, तर त्या दिव्यामध्ये हे लवंग घालायचं आहे.
पुन्हा दुसऱ्या दोन ते चार दिवसांमध्ये तुमची अजून समस्या पैशांची मिटली, पैसा घरामध्ये आला तर दुसरं लवंग काढायचं आणि जो दिवा तिथे तुम्ही लावाल तर संध्याकाळी पुन्हा त्या दिव्यात हे लवंग घालायचं. असे एक एक स्टेप बाय स्टेप जसा तुम्हाला अनुभव येत जाईल, जशी लक्ष्मी येत जाईल, पैशांची समस्या दूर होत जाईल, कुठून ना कुठून घरामध्ये जसा पैसा वाढत जाईल तशी तुम्हाला एक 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 लवंग काढायचे आहे तशा तशा दिवसाने. आणि जसं तुम्ही रोज संध्याकाळी दिवा लावताय तर त्या दिव्यातील तेलामध्ये तुम्हाला ही एक एक लवंग अर्पण करत राहायचे आहे. तुम्ही एकवीस दिवस लावा. एकवीस दिवसात समजा नाहीच एखाद्याची समस्या नाहीच सुटली, त्यांनी कमीत कमी एक्केचाळीस दिवस तरी शु-, तिथे शुद्ध तुपाचा दिवा लावा. रोज संध्याकाळी न चुकता लावायचा आहे, लक्षात ठेवा. आणि रोज संध्याकाळी जेव्हा तुम्ही तिथे दिवा लावाल तेव्हा आपली आर्थिक अडचण दूर करण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करून गायत्री किंवा महालक्ष्मी अष्टकम या मंत्राचा पाठ करायचा आहे. रोज जर तुम्ही एकवीस किंवा एक्केचाळीस दिवस ही सेवा केली तर तुम्हाला सांगते तुमच्या आयुष्यात कधीच दारिद्र्य येणार नाही. कितीही गरिबीत असाल, कितीही कितीही दारिद्र्य पाठी लागलेलं असेल तर ते नष्ट होत जाईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये धनप्राप्तीचे मार्ग हे चहूबाजूने खुले होत जातील. सगळ्यांनाच माहिती आहे की लवंग ही माता लक्ष्मीला विशेष प्रिय आहे. जेव्हा लाल धाग्यामध्ये ही लवंग तुम्ही तुळशीला गुंडाळाल, तुळस माता ही भगवान श्रीहरी विष्णूंची पत्नी किंवा प्रिय सखी मानली जाते. माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची एकत्रित ज्या घरात सेवा केली जाते त्या घरातील माता लक्ष्मी कायम स्थिर असते. अशा घराकडे भगवान श्रीहरी विष्णू हे विशेष प्रिय असतात आणि ज्या घराकडे भगवान श्रीहरी विष्णू प्रिय असतात अशा घरामध्ये कधी दारिद्र्याचा वास नसतो, अशा घरात कधी गरिबी नसते. म्हणून तुळशीला जेव्हा तुम्ही हे लवंग बांधाल तेव्हा माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची एकत्रित कृपा तुमच्यावरती प्राप्त होईल, ज्यामुळे तुम्ही यासमोर जे काही मागाल ते तुम्हाला मिळत जाईल, आर्थिक समस्या सुटत जाईल, पैशांची प्रत्येक चणचण जी आहे ती कमी होत जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. समजा मासिक धर्म जर आला तर तुम्ही दुसऱ्यांकडून ही सेवा करून घेऊ शकता किंवा मग तेवढे चार पाच दिवस तुम्ही स्किप करू शकता. नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.